अ, एक महत्त्वाची बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब आत्ता या क्षणाला साधारणतः वाजलेत पाच वाजलेत, साधारणतः साडेतीन चार नंतर त्यांचं हेलिकॉप्टर खोपोलीमध्ये उतरलं आणि च- साडेचार सव्वा चारला ही बैठक सुरू झाली आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी बैठक त्यांनी घेतलेली आहे. विशेष लक्ष दिलेलं आहे तटकरे साहेबांनी. तटकरे साहेब स्वतः या ठिकाणी होते. आनंद परांजपे हे देखील ठाण्याचे अ, ब- प्रवक्ते होते. एकूणच बंद खोलीमधली हाय व्होल्टेज बैठक राष्ट्रवादी या ठिकाणी पार पडलेली आहे. सगळे खोपोलीचे उमेदवार सगळे या ठिकाणी उपस्थित होते. युके रिसॉ रिसॉर्टच्या एका हॉलमध्ये त्या सगळ्यांना एकत्रित करून तटकरे साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे. नंतर दार लावण्यात आलं आणि अनेक सूचना, अनेक कानमंत्र, अनेक बारकावे तटकरे साहेबांनी यावेळी सगळ्याच उमेदवार, पदाधिकारी, पक्षाचे प्रमुख लोक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील तटकरे या- अ- सॉ- माफ करा सुनील अ, पाटील या- यांना सगळं दिलेलं आहे. एकूण आजची बैठक जी आहे ती तटकरे साहेबांची घेण्याचा उद्देश हाच आहे की ह्या मतदारसंघावर कर्जत असेल, माथेरान असेल, खोपोली असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा त्यांना फडकावायचा आहे. इथं राष्ट्रवादी पक्ष- प- पक्षाची ताकद वाढवायची आहे. आपले नगराध्यक्ष जास्त न- ती- तिन्ही ठिकाणी निवडून आणायचे आहेत. नगरसेवक देखील मोठ्या संख्येने निवडून आणून सत्ता एक इथं आपल्याला मिळवायची आहे. एकूणच ह्या कर्जत मतदारसंघातली अ, ही निवडणूक आहे, कर्जत माथेरान खोपोली हाय व्होल्टेज अशीच हो, हो म्हणजे होणार आहे आगामी काळात. तटकरे साहेब ज्या अर्थी खोपोलीमध्ये येतात, विशेष लक्ष देतात, या अर्थी समजून जा की खोपोली नगरपालिका निवडणूक किती महत्त्वाची तटकरे साहेबांनी अ, केलेली आहे. गेले काही दिवस सुनील पाटील यांच्या प्रचारामध्ये जो ढिसाळ कारभार सगळा होता त्याच्यावर देखील तटकरे साहेबांनी भाष्य केलेलं आहे आणि आता कुठल्याही प्रकारचा ढिसाळ कारभार या, या ठिकाणी बघायला मिळणार नाहीये. एकूणच इथली जी परिस्थिती आहे ना ती तटकरे साहेब यांच्या येण्याने कालपासून सुधारलेली आहे. सुनील पाटील आता डेंजर झोनच्या बाहेर गेलेले आहेत, अगदी स-, सेफ झोनमध्ये आलेले आहेत असं देखील म्हणण्याचं वावगं ठरणार नाही. परंतु आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा इथला चाललेला कारभार, शिवसेना ज्या पद्धतीने ताकदीने या ठिकाणी काम करते, शिंदेगट भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने काम करते त्याला छेद देण्यासाठी राष्ट्रवादीचा क-, कार्यकर्ता उमेदवार किती सक्षम आहे याचा एक टॉनिक डोस तटकरे साहेबांनी यावेळी दिलेला आहे. एकूणच आजची तटकरे साहेबांची जी काही बैठक होती ही गुप्त बैठक आहे. त्या ठिकाणी पत्रकारांना अलाव केलं नव्हतं, कुठले कॅमेरे चालू नव्हते, परंतु बऱ्याच बरेच बारकावे आहेत. निवडणुकीला साम दाम दंडभेद काय काय केलं पाहिजे, काय काय हवं मतदारांना, काय काय तुम्हाला करावं लागणार आहे, सगळ्या गोष्टीचे बारकावे तटकरे साहेबांनी आतमध्ये बंद खोलीमध्ये उमेदवार आणि सगळ्याच प्रतिनिधी पक्षाचे पदाधिकारी यांना दिलेले आहेत. सुनील पाटील यांना देखील त्यांनी सांगितलं आहे की उद्या काळात तुमचा विजय झाला तर तुम्हाला पक्षाचं ऐकावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी अशा मांडलेल्या आहेत. एकूणच शिवसेनेचा कारभार, विशेषतः आमदार यांच्यावर असणारा तटकरेंचा राग जो का आहे तो या बैठकीत दिसून आलेला आहे. शिवसेना ज्या पद्धतीने इथं काम करते किंवा इथलं प्रशासन ज्या पद्धतीने हाताळते, प्रशासनावर शिवसेनेचा जो की प पकड आहे किंवा दबावाचं राजकारण शिवसेनेचं करते, त्याला छेद देण्यासाठी स्वतः तटकरे मैदानात उतरले आहेत. अशी हाय व्होल्टेज बैठक तटकरेंनी घेतली आज आणि सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. मी कुलदीपक शेंडे आमदार म्हणजे शेठ थोरो यांना हे सांगू शकतो की तटकरे साहेब या ठिकाणी आले होते, त्यांनी बैठक घेतलेली आहे, आज बैठक घेतलेली आहे. त्याच्यावर तुम्ही समजून जा की उद्या काळात कशा प्रकारे खोपोलीचं राजकारण किती हाय व्होल्टेज बनणार आहे, ह्याची सगळं तुम्ही सगळं बारकावे बघा. आज सुनील पाटील त्या डेंजर झोनच्या लेवलला, तुमच्या लेवलला आले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही देखील गाफील राहू नका आणि इथली परिस्थिती कशा प्रकारे सुधारेल याचा विचार करा. तटकरे साहेब मैदानात उतरलेत हे लक्षात ठेवा. रायगडचे जादूगर त्याला म्हणतात, कळलं? असो.